जय भीम, नमो बुद्धाय. घेऊया आढावा आजच्या बातम्यांचा. विश्व पर्यावरण दिनानिमित्त देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी दिलेला "एक पेड माँ के नाम" या संदेशाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी महानगर नांदेडच्या वतीने खासदार अजित गोपछडे यांच्या हस्ते नाना नानी पार्क येथे विश्व पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण करण्यात आले. या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे महानगराध्यक्ष तथा माजी आमदार अमरनाथ राजूरकर यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी तसेच महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी "एक पेड माँ के नाम" या नावाची संकल्पना संपूर्ण हिंदुस्थानातल्या नागरिकांना, 140 कोटी जनतेला आवाहन केलं होतं. त्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून आज आम्ही भारतीय जनता पार्टीचे महानगराचे अध्यक्ष माननीय अमरभाऊ राजूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण शहरातील कार्यकर्ते मिळून आज वृक्षारोपणाचा कार्यकर्ते ते सगळे मिळून करतायत. त्यांचं मी मनापासून अभिनंदन व्यक्त करतो. त्यांनी प्रत्येक प्रभागामध्ये, प्रत्येक वार्डामध्ये नांदेड शहर हरित करण्याचा संकल्प आज सोडलेला आहे. तो संकल्प सिद्धीला जाण्यासाठी सगळे कार्यकर्ते आज मनापासून काम करतायत. मी माझ्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करेन की ही पर्यावरणाचा जो ऱ्हास होतोय आणि पर्यावरणाचा जो असमतोल आहे, तो दूर करण्याच्या दृष्टिकोनातून मोदीजींनी दिलेला संदेश आज हिंदुस्थानातले भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते एकत्रितपणाने आणि संघटितपणाने काम करत आहेत. ही संकल्पना प्रधानमंत्र्यांची गावा गल्लीपर्यंत, बोळापर्यंत, सगळ्या वाडी तांड्यापर्यंत जाण्यासाठी भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीने प्रयत्नशील आहे, मी महानगरातल्या सगळ्या आमच्या टीमचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि भविष्यात नांदेड शहर हे हरित झाल्याशिवाय राहणार नाही असा संकल्प या ठिकाणी आम्ही सिद्ध करून दाखवू.